जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालाची लॉटरी नऊ तारखेला फुटणार आहे. नऊ वर्षानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक होतीये. गेली चार वर्ष जिल्हा परिषदेचा कारभार प्रशासनाच्या हाती आहे. आता नवे कारभारी येणार आहेत. नव्या कारभाऱ्यांसाठी जिल्हा परिषद आता सजू लागली आहे. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा होणाऱ्या सभागृहाचं नूतनीकरण करण्यात आलंय. त्याशिवाय अध्यक्षांच्या दालनाचीही रंगरंगोटी करण्यात आली आहे.
Kolhapur जिल्हा परिषदेची निवडणूक नऊ वर्षानंतर होत आहे. Kolhapur जिल्ह्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झालंय. सोमवारी मतमोजणी होणार आहे. गेल्या चार वर्षांपासून जिल्हा परिषदेचं कामकाज प्रशासकामार्फत हाताळण्यात आलंय. आता लोकप्रतिनिधी म्हणून नवे पदाधिकारी येणार आहेत. नव्या पदाधिकाऱ्यांच्या स्वागताचे वेध जिल्हा प्रशासनाला लागलेत. नव्या कारभाऱ्यांसाठी आता जिल्हा परिषदेमध्ये काही कामं हाती घेतली आहेत. सर्वसाधारण सभेच्या सभागृहाचं नूतनीकरण करण्यात आलंय. त्याशिवाय अध्यक्षांचं दालनही सजवण्यात आलंय. सभापतींची दालनं, त्याशिवाय सभापती निवास आणि अध्यक्ष निवासाचीही रंगरंगोटी केली जातीये. एकूणच नव्या कारभाऱ्यांच्या स्वागतासाठी जिल्हा परिषद सज्ज झाली आहे.